नमस्कार, बघूया आज दिवसभरातील ठळक घडामोडी. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत.
आज दिनांक पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भारतीय स्वातंत्र्य दिन चैतन्य पब्लिक स्कूल येथे मोठ्या उत्साहात संपन्न. स्वातंत्र्य दिनानिमित्त इंडियन आर्मीमध्ये सेवा बजावत असणारे योगेश चौगुले यांच्या शुभहस्ते ध्वजारोहण करण्यात आले. आपण थेट दृश्य बघतोय फक्त शिवराज न्यूज या चॅनलवरती. प्रमुख पाहुण्यांच्या शुभहस्ते भारतीय जवानांना पुष्पहार अर्पण करून या ठिकाणी या स्वातंत्र्य दिनाची सुरुवात करण्यात येत आहे. प्रशालेमध्ये अत्यंत अनोख्या आणि मोठ्या उत्साहामध्ये ध्वजारोहण करतानाची आपण दृश्य बघतोय फक्त शिवराज न्यूज या चॅनलवरती. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस साली देशाने ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून मुक्त होऊन स्वतंत्र राष्ट्राचा दर्जा मिळवला. हा ऐतिहासिक क्षण अबाधित राहावा यासाठी दरवर्षी स्वातंत्र्य दिन साजरा केला जातो.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल वंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्चल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मङ्गलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
या स्वातंत्र्य दिनानिमित्त प्रशालेत संचलन घेऊन ध्वजास मानवंदना देण्यात आली. आपण थेट दृश्य बघतोय फक्त शिवराज न्यूज या चॅनलवरती. या ठिकाणी प्रशालेतील कमांडो विद्यार्थी आपले संचलन सेवा बजावताना आपण ही थेट दृश्य बघतोय फक्त शिवराज न्यूज या चॅनलवरती. भारतीय स्वातंत्र्याची एकोणऐंशी वर्ष आपण या ठिकाणी साजरी करतोय. देशभक्तांच्या बलिदानामुळे स्वतंत्र झालो आम्ही. कोणी विचारल्यावर गर्वाने सांगतो, भारतीय आहोत आम्ही. अशा प्रकारची भावना घेऊन आज चैतन्य पब्लिक स्कूलमध्ये हा सोहळा मोठ्या दिमाखात या ठिकाणी साजरा होतोय.
ज्यांनी लिहिली स्वातंत्र्याची गाथा त्यांच्या चरणी ठेवू माथा, अशा प्रकारची भावना हे कमांडो विद्यार्थी आपल्याला एक प्रकारचा संदेश देतानाचे दृश्य बघतोय. तसेच या निमित्ताने विद्यार्थ्यांच्यामधील कवायत प्रकार देखील आज या ठिकाणी घेण्यात आले. रंग बलिदानाच्या त्या तिरंग्यात पाहावा, उत्साह देशप्रेमाचा अंगी संचारावा, जयघोष भारताचा आसमंती गुंजावा, सण हा स्वातंत्र्याचा सदैव चिरायू हो. एक प्रकारचं वातावरण आज संपूर्ण प्रशालेमध्ये दिसून येत होते. भारतीय स्वातंत्र्याची एकोणऐंशी वर्षे साजरा करताना आपण ही थेट दृश्य बघतोय अब्दुल लाट येथील सैनिक पॅटर्न निवास शाळा चैतन्य पब्लिक स्कूल या ठिकाणी संस्थापक अध्यक्ष मुलांना मार्गदर्शन करताना पाहूया ते काय म्हणतात.
सैन्य दलातले जवान, आपल्या इचलकरंजीचे सुपुत्र आदरणीय चौगुले सर, त्यांच्यासोबत आलेले सगळे प्रमुख मान्यवर, शाळेचे प्राचार्य, सगळाच एकूण चैतन्य परिवार आणि विद्यार्थी मित्रांनो, एकोणऐंशीवा भारतीय स्वातंत्र्य दिन साजरा करत असताना या देशाला स्वातंत्र्य मिळून जेव्हा एकोणऐंशी वर्षे पूर्ण होतात,
That performance field
स्वातंत्र्य एका अर्थानं मिळालं, पण खऱ्या अर्थानं गाव कोसाबाहेर असणारा समाज अजूनही खऱ्या स्वातंत्र्यासाठी धडपडतोय. ही या देशासमोरची प्रमुख समस्या आज आहे. याच्याबरोबर आज देशात फोफावलेला हिंसाचार असेल, जातीवाद असेल, या सगळ्याला गाडायची भूमिका आपण या निमित्तानं आज घ्यायला हवी, तरच खऱ्या अर्थानं या स्वातंत्र्याचं महत्व आपल्या सगळ्यांना कळणार आहे. भविष्यात या देशाचं स्वातंत्र्य अबाधित राहण्यासाठी तुमच्या आणि माझी या देशाचा एक जबाबदार नागरिक म्हणून एक जबाबदारी राहील की या देशासमोर असणारी जी प्रचंड आज आव्हान आहेत, मगाशी सांगितल्याप्रमाणे हिंसाचार असेल, जातीभेद असेल, याशिवाय अनेक व्यसनांचा विषय विषय असेल, एकूणच या देशाला समृद्ध आणि बलवान करण्यासाठी तुमची आणि माझी जबाबदारी सामूहिकपणानं पार पाडण्याची आज स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं या ठिकाणी मनोदय व्यक्त करूया. पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांना भारतीय स्वातंत्र्य दिनाच्या मनापासूनच्या शुभेच्छा आणि सदिच्छा.
कार्यक्रमाचे प्रमुख पाहुण्यांचे स्वागत संस्थापक अध्यक्ष डॉक्टर दशरथ काळे सर यांनी केले. तर या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मदने मॅडम व आभार प्रदर्शन सचिन बेलेकर यांनी केले. या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक शरद काळे सर, उपप्राचार्य सारंगी सर, संचालिका जया काळे मॅडम तसेच होमगार्ड राजू शेख यांचेसह सर्व अध्यापक अध्यापिका उपस्थित होते.